आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. धागा विश्वासाचा, आपल्यामधील प्रेमळ नात्यांचा. ट्रॅफिक जॅम सेल 15 जुलै ते 15 ऑगस्ट या दरम्यान 10 टक्क्यांपासून ते 50 टक्क्यांपर्यंत सूट. ध्यास तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वाचा. एच.यु.गुगळे.क्लॉथ मर्चंट. Sari, kids wear, ladies wear, men's wear, ethnic wear, suiting, shirting. एच.यु.गुगळे cloth merchant. ठिकाण मेन रोड आणि लक्ष्मी पार्क, जामखेड. फोन नंबर 02421 221053 आणि 221753.